श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. तर गौरी आगमनापासून महिलांच्या मागे खूप कामं असतात व गौरी पूजनाच्या दिवशी गौरायाला आपण रात्री जेव खाऊ घालतो आणि जेव खाऊ घातल्याच्या नंतर दोऱ्यापासून आपण नऊ लक्ष्म्या बनवत असतो. मग त्या नऊ लक्ष्म्या बनवलेल्या आपण एका राशीखाली किंवा चार पाच राशीखाली त्या आपण लपवून ठेवायच्या. त्याच लक्ष्म्या आपण दुसऱ्या दिवशी घेऊन ताटामध्ये फूल, पान, हराळी असं सर्व साहित्य जमा करून महिला बोलवायच्या आणि आपण त्यांच्या हाताने ह्या गाठी घ्यायच्या असतात. तर सर्वप्रथम आपण त्यामध्ये गुलाबाचं फूल किंवा कुठल्याही प्रकारचे फुलं त्यामध्ये घेतात, मंजुळा घेतात, आगारडा, हराळी, खायचं पान घेतात, परत आणखीन सुपारी, हळकुंड आणि खारीक असं त्यामध्ये घेतात आणि गाठी देतात व सगळ्या महिला मिळून जिच्या घरी आपण गेलो तिच्या वंटीला हे घालतात आणि काय मागते लक्ष्मी असंही विचारतात. मग आपल्याला जे जे पाहिजे असतं आपण हे मनोभावाने ते मागत असतो. तर मी सर्वप्रथम सुख समाधान, माझ्या पतीसाठी दीर्घायुष्य, माझ्या मुलांचं शिक्षण, माझ्या मुलांसाठी दीर्घायुष्य आणि घरात समाधानी सुख शांती आणि गाडी बंगला, गुरंढोरं आणि शांतता, शेतपोत असं या गोष्टी मागायच्या असतात. आणि ही रूढी परंपरा खूप दिवसापासून चालत आलेली आहे, ती आपण जोपासली पाहिजे सर्व महिलांनी मिळून. आणि तुमच्याकडे हे असं करतात का, अशा गाठी घेतात का, लक्ष्मीचा असं वंटीला घालतात का, तेही सांगा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगायला विसरू नका. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.